आजच्या या अधिवेशनाच्या निमित्ताने आज उपस्थित असलेले इस्कॉन मंदिराचे सर्व मान्यवर, मुनिवर आणि त्याचबरोबर ज्यांची वाणी किंवा आपण म्हणतो ज्यांच्यावर सरस्वतीची कृपा आहे आणि त्याचबरोबर ज्यांची वाणी अतिशय मधुर आहे असे आमचे आपल्या सर्वांचे लाडके संदीपजी आणि व्हॉईस ऑफ मीडियाचे सर्व प्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, सर्व पत्रकार बंधूंनो, मित्रांनो, दोनच मिनिटात मी तुम्हाला सांगतो, शुभेच्छाही देतो की मला ही संकल्पना खूप आवडली. एक काळ असा होता की जेव्हा आपण एकत्र येणं हे अवघड होतं. अनेक जण स्वतःचे बिझनेस हाऊसेस किंवा आपल्या प्रिंट मीडियाचे ज्याच्याशी आपली जवळीक होती त्यांच्यावर आपण राहत होतो. मला असं वाटतं की व्हॉईस ऑफ मीडियामुळे आज संपूर्ण महाराष्ट्र किंवा महाराष्ट्रातले छत्तीस जिल्हे, या देशातील अठ्ठावीस राज्य आणि संपूर्ण परदेश हा एकत्र पत्रकारितेसाठी आलेला आहे किंवा पत्रकारितेची कास धरून हे सगळेजण एकत्र आलेले आहेत. यानुसार मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की जे काय तुमचं कामकाज चाललेलं आहे अतिशय उत्कृष्ट चाललेलं आहे. कारण शेवटी जिथं कोणाचंही लक्ष जात नाही त्या ठिकाणी कवी पाहतो आणि पत्रकार पाहतो आणि समाजामधले अनेक गुण आणि दोष हे अत्यंत व्यवस्थितपणे त्या त्या प्रमाणामध्ये समाजासमोर आणणे, त्या समाजामध्ये परिवर्तन करायचं आणि एका चांगल्या सकाळाची वाटचाल करायची हे कामकाज खऱ्या अर्थाने आपल्या मीडियाने केलं आहे. आत्ताच ताई सांगत होत्या की प्रिंट मीडियाबरोबर आता सोशल मीडियासुद्धा जागरूक झालेला आहे. पूर्वी काय होतं की आपण विशिष्ट पत्रकार होतो आणि विशिष्ट वृत्तपत्रांपुरते आपण मर्यादित होतो, परंतु आता सोशल मीडियावर कॉमेंट्स करणारे आणि स्वतःचे रील्स टाकणारे आता खूप लोकं वाढलेली आहेत. ते कुठल्याही विशिष्ट कुठल्याही वृत्तपत्राची नसतात, परंतु ते सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये माहिती देत असतात, आपल्या आजूबाजूच्या गोष्टी घडताना ते दाखवत आहेत. याचा अर्थ की पत्रकारितेचं एक क्षेत्र ह्या सोशल मीडियाच्यामुळे असं फोफावलं आहे की जे आज कोणाच्याच ताब्यात नाही. मला असं वाटतं की ह्यांनासुद्धा एकत्र आणणे आवश्यक आहे आणि काही विशिष्ट ध्येय आपल्या या भारतामध्ये, स्वतंत्र देशामध्ये आपल्या लोकांमध्ये रुजवावी लागणार आहेत की ज्याच्यामुळे आपण खरंच प्रगती करू. आज आपण म्हणजे आर्थिकदृष्ट्या चौथ्या क्रमांकावर आहोत. पहिल्या क्रमांकावर यायला तसं काय अवघड नाही. अजून एक पंचवीस वर्ष वाट पाहिली तर तिसऱ्यावरून दुसऱ्या, दुसऱ्या पहिल्यावर येऊ शकतो, कारण जुन्या काळात आपण तिथेच होतो आणि तिथे वाटचाल करताना कशा पद्धतीने करायची हे फार महत्त्वाचं आहे. मला अजून मी आता सांगलीत आहे, सारथीमध्ये पण होतो, तेव्हाही आम्ही पाहिलं की आम्ही एक व्हिजन डॉक्युमेंट तयार केलं होतं आणि त्या व्हिजन डॉक्युमेंटच्या नुसार पुढची अनेक पावलं, अनेक गोष्टींची वाटचाल आम्ही केली होती.
तसंच विजन डॉक्युमेंट मला असं वाटतं की व्हॉइस ऑफ मीडियाच्या निमित्ताने जर का प्रत्येक जिल्ह्यात जर का झालं तर जिल्ह्यातल्या लोकांच्या ॲस्पिरेशन्स, इच्छा काय आहे हे सुद्धा आपल्याला कळेल. तुमच्या दृष्टिकोनातून जिल्ह्याचा विकास कसा झाला पाहिजे हे सुद्धा आपल्याला कळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आम्ही जे म्हणतो की जे पूर्वीचे जे समस्या होत्या की जेव्हा तुम्ही एकत्र येत नव्हता, आज या निमित्तानं आपण एकत्र येऊ शकतो. सांगलीमध्ये तुमच्या सगळ्यांच्याच प्रयत्नामुळे व्हॉइस ऑफ मीडियाला एक ऑफिस पण मिळालेलं आहे आणि त्या ऑफिसचं नूतनीकरण, एक चांगलं नूतनीकरणाचं एक प्रोजेक्टसुद्धा आम्ही हाती घेतलेला आहे, तोही आता लवकरात लवकर पूर्ण होईल. आणि मला वाटतं सांगलीचा हा पॅटर्न जर का राज्यभर प्रत्येक जिल्ह्यात राबवत असेल, मला काय माहीत नाही, तर काही सांगत नाहीत, परंतु मला वाटतं हा पूर्ण राज्यामध्ये जर का राबवता आला तर व्हॉइस ऑफ मीडियाला प्रत्येक ठिकाणी एक मुख्यालय तयार होईल. आमच्यातले काही पत्रकार बंधू मध्यंतरी मला भेटले आणि जसं सोलापूरला म्हाडाच्या मदतीने आम्ही पत्रकारांसाठी म्हाडाने घरं बांधायला सुरुवात केली, तेच मॉडेल आमच्या इथे सांगली जिल्ह्यात कवठे महांकाळ नावाचं ठिकाण आहे, तर तिथेसुद्धा आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत. मला असं वाटतं की व्हॉइस ऑफ मीडियाच्या निमित्ताने अन्न, वस्त्र, निवारा यातला निवारा जर का आपल्याला या निमित्ताने आपल्या पत्रकार बंधूंना देता आला तर एक कायमस्वरूपी शहरामधली सेटलमेंट थांबणं हे होतं आणि इमारतीमध्ये राहिल्यानंतर त्यांची चाळीस वर्ष तरी त्या घरामध्ये पूर्ण होतात. आणि जर का एक घर आपल्याला या निमित्ताने पूर्ण करून देता आलं तरीसुद्धा मला असं वाटतं तुमचे चार लाख काही काहीतरी सभासद आहेत आणि संपूर्ण जगात आहेत, एक चांगली चळवळ त्या निमित्ताने पूर्ण होईल. यासाठी जे काय आमचं योगदान असेल ते आम्ही स म्हणजे मी तरी सांगलीमध्ये द्यायला नक्कीच तयार आहे. आज खऱ्या अर्थाने पांडुरंगाच्या नगरीमध्ये आपण आलेलो आहोत आणि म्हणून थोडासा वेळ होता म्हणून मी खरं विठ्ठलाचं दर्शन घ्यायला गेलो होतो. मला आज खरंच खूप आनंद झाला तुम्ही पंढरपुरात हे अधिवेशन केल्यामुळे, कारण मागच्या पाच का सहा वर्षात विठ्ठलाचं दर्शनच झालं नव्हतं, तुमच्या सगळ्यांमुळं झालं. यासाठी मी तुमच्या सगळ्यांमुळे विठ्ठलाचं दर्शन झालं, याच्यासाठी मी खऱ्या अर्थाने विठ्ठलाचंही झालं आणि रख रखुमाईचंही झालं, यासाठी मी खरंच तुमच्या सर्वांचा आभारी आहे. आणि मला असं वाटतं की कटेवर हात ठेवून किंवा कमरेवर हात ठेवून पांडुरंग वाट बघतोय, तर त्याच्या स्वप्नातला भारत साकारण्याचं काम व्हॉइस ऑफ मीडियाने करावं अशी मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. आणि आपण मला बोलवलं, माझा सत्कार केलात, याबद्दल मी आपला सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.